जिल्हा परिषद कृषी अधिकाऱ्यांसह जिल्हाधिकारी दिलीप स्वामी यांनी फुलंब्री येथील कृषी सेवा केंद्रांना अचानक भेट दिली आहे. भेटीदरम्यान कृषी सेवा केंद्राची तपासणीही करण्यात आली. आज जिल्हाधिकारी दिलीप स्वामी यांनी फुलंब्री तालुक्यातील कृषी केंद्रांना अचानक भेट दिली आणि अरिहंत बीज भंडार फुलंब्री, संजय फर्टिलायझर्स फुलंब्री या कृषी सेवा केंद्रांना भेट दिली आहे. भेटीदरम्यान कृषी सेवा केंद्राची तपासणी करण्यात आली. साठा नोंदवही अद्ययावत आहे का? प्रत्यक्ष खत बियाणे साठा हा जुळतो का? भावफलक लावले आहेत का? शेतकऱ्यांना पक्क्या पावत्या दिल्या जातात का? तक्रार निवारण कक्षांचे संपर्क क्रमांक लावले आहेत का? याबाबत तपासणी करण्यात आली. जिल्हाधिकारी यांनी कृषी सेवा केंद्रावर खरेदीसाठी आलेल्या शेतकऱ्यांशी संवाद साधला आणि खते बियाणे उपलब्ध होत आहेत का? खत बियाणे उपलब्ध बाबतीत काही अडचणी येत आहेत का? योग्य दरात आपल्यापर्यंत बियाणे पुरवल्या जात आहेत का? याबाबत विचारपूस केली. डीएपीची कमतरता असल्याने शेतकऱ्यांनी डीएपी खताला असणाऱ्या पर्यायाची खताचा वापर करावा असं आवाहन जिल्हाधिकारी यांनी केलं आहे. तपासणी दरम्यान प्रकाश पाटील, कृषी विकास अधिकारी, जिल्हा परिषद छत्रपती संभाजीनगर, पंकज वाकळे, तालुका कृषी अधिकारी फुलंब्री, राम बेंबरे, कृषी अधिकारी पंचायत समिती फुलंब्री, गणेश पवार, विस्तार अधिकारी पंचायत समिती फुलंब्री, गजेंद्र देशमुख, पंचायत समिती फुलंब्री इत्यादी जण उपस्थित होते.